सप्तशृंगगडावर देवीच्या नवस्फूर्तीसाठी येणाऱ्या भाविकांच्या दरेगाव नजीक मोहनदरी फाट्यावर चारचाकी मालवाहतूक सुप्रो गाडीचा वाढण्याचा अंदाज न आल्यानं वाहन पलटी झालं असून यात लहान बालकांसह महिला पुरुष जखमी झाले अपघाताची माहिती काढताच नांदुरी पोलीस कर्मचारी मनसाराम बागुल निलेश शेवाळे नितीन देवरे यांनी तसंच कळवण तालुका वैद्यकीय अधिकारी अभय बंगाळ तत्काळ रुग्णवाहिकांना बोलावून जखमींना वनी येथील रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले यावेळी परिसरातील तरुणांनी तत्काळ मदत कार्य सुरू केलं या वाहनातील एकूण प्रवासी जखमी झाले असून काही सहा गंभीर जखमींना नाशिक इथल्या जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले हे सर्व भाविक वाशिम जिल्ह्यातील असून सध्या नाशिक राहत असल्याचं आरबी न्यूज साठी भांगरे वनी